मराठी निबंध गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान अत्यंत पूज्य मानले जाते. गुरु म्हणजे अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा दीप. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला. त्यांनी वेदांचे संकलन व वर्गीकरण केले आणि महाभारतासारख्या महान ग्रंथांची रचना केली. म्हणूनच या दिवशी त्यांचा गौरव करून व्यास पौर्णिमा साजरी केली जाते. ते आद्य गुरु म्हणून ओळखले जातात. गुरु आपल्या जीवनात योग्य दिशा दाखवतो. तो आपल्याला चांगल्या सवयी, शिस्त, ज्ञान आणि सदाचार शिकवतो. गुरुशिवाय विद्यार्थ्याचे जीवन अपूर्ण असते. आई, वडील, शिक्षक, आध्यात्मिक गुरु आणि अनुभव हे सगळे गुरुच असतात. या दिवशी शाळांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना वंदन केले जाते. भाषणे व निबंध स्पर्धा घेतल्या जातात. काही जण गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून भेटवस्तू देतात. आश्रमांमध्ये भजन, पूजन व प्रवचन आयोजित केली जातात. गुरुपौर्णिमा हे फक्त एक सण नाही, तर आपल्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा एक सुंदर दिवस आहे. आपल्याला योग्य मार्ग दाखवणाऱ्या सर्व गुरूंचे मनापासून आभार मानून त्यांच्या शिकवणुकीनुसार जीवन जगणे हाच या दिवसाचा खरा अर्थ आहे.